भाऊ नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. मजेत. काय म्हणता प्रदीप सर?
भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त I love नगर आणि letsup घेऊन आलेला आहे सारे जहां से अच्छा उपक्रम.
ओके,
ह्या निमित्ताने तुमच्याशी आम्ही झटपट संवाद साधणार आहोत. भाऊ तयार आहात?
बरं, ओके, रेडी.
आठवणीतील स्वातंत्र्य दिन,
दोन हजार पंधराचा अहमदनगर महानगरपालिकेला मी महापौर होतो त्यावेळेस केलेला.
आजचा युवा,
नवसंकल्पना घेऊन येणारा गतिमान युवक,
आवडतं राजकीय व्यक्तिमत्व,
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे.
आजची क्रेज काय,
आजची क्रेज सोशल मीडियावर प्रत्येकाला स्टार आणि लीडर व्हायचं आहे.
अहमदनगर शहर विकासाची व्याख्या काय,
प्रलंबित आणि रखडलेली.
आवडता खेळ आणि खेळाडू,
क्रिकेट रोहित शर्मा.
स्वातंत्र्य दिनाचा ह्या वेळेचा संकल्प काय?
नगरच्या तरुणांना त्यांच्या एज्युकेशनसाठी चांगल्या नोकऱ्या निर्माण करून देण्यासाठी प्रयत्नशील.
भाऊ खूप खूप धन्यवाद. ह्या वेळेच्या स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
Thank you.